आदू, अरे किती वेळेस बघणार आहेस तेच फोटो?
इंदू, आपण जेव्हा आळंदीला गेलो होतो बघ, तिथे आपल्याकडे ना फोन पाहिजे होता. इतके भारी फोटो काढले असते ना की बस.
आदू, तू पंढरपूरला गेलास, विठू पंढरपूरकर भेटला का रे?
नाही ना, खूप शोधलं मी, नाहीच सापडलं. माझ्याकडे ना फोटो पाहिजे होता, मग बरोबर शोधलं असतं त्याला. आठवतं का त्याने आपल्याला कशी मदत केली होती?
आदू, अरे तो विठुरायाच आहे रे. तो ना माणसातला देव जागृत करतो आणि संकट काळात भक्तांना वाचवतो रे.
जायचंय ना आळंदीला?
तुम्हाला कसं कळलं की आम्ही आळंदीला जाणार आहे म्हणून?
मला सगळं कळतं.
आम्ही अनोळखी माणसाकडून काहीच घेत नाही.
तुम्ही अनोळखी कुठे आहे? आपली तर जुनी ओळख आहे.
म्हणजे तुमचं नाव काय?
विठू पंढरपूरकर.
आपण तुला शोधलं पाहिजे.
होय होय, शोधूया शोधूया. हा,
तुला जमल शोधायला?
मला जमणार नाही असं या जगात काहीच नाही. कुठली? <laughs>
बघ ना, तेव्हा जसं तुझ्या कीर्तनाच्या वेळी व्यंकू काकाला वाचवलं, तसंच आपल्या शकुंतला काकूला पण वाचवलं बघ.
विठुराया पाठी राखा. सगळं गोड केलं बघ त्याने. आता जरा मी माझं तोंड गोड करते.
शिरा. हा.
स्टॅच्यू. बरं जाऊ दे, माझ्या गोड नवऱ्याला शिरापासून लांब नाही करणार. ओव्हर. स्टॅच्यू. हे बघ. वा कमाल इंदू, काय शिरा केला मी.
ओव्हर.
अरे
कशी बायको नवऱ्याला उपाशी ठेवून स्वतः खाते.
तुझ्यासाठीच आणलं होतं, पोटभर खा.
खरं सांगू, मी जेव्हा वारीला गेलो होतो ना, इतकं भारी वाटत होतं ना की बस. कारण बघ ना, असे लाखो वारकरी तुमच्यासोबत विठुरायाचं दर्शन घेत आहे, एक वेगळाच फील असतो तो.
अवघी चिंता वारेली.
अगदी असंच की भक्ताचे सगळे दुःख माझेच. इंदू, शकुंतला काकूला बुक्का आणला होता, लावला का?
हम्म तुझ्या हाताने लाव की.
हम्म, बेस्ट बेस्ट. मग ती लवकर बरी होईल बघ. शिरा खूप छान झालाय. एवढ्या गोड बायकोला गोड शिऱ्यापासून दूर ठेवणारा एवढा कठोर नवरा नाहीये ग. म्हणजे.